हॅलो गाईज, आम्ही कुठं आलो बघा आज. पुणे ओकामाया मैत्री उद्यान येथे आलेलो आहे आज आम्ही. तुम्ही आलाय का कधी तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमचा व्हिडिओ पूर्ण सांगा.
आणि कसे आहे ते सुद्धा सांग.
हे बघा आंब्याला किती मोहर आलाय, मोहर किती मस्त वाटतं, दिसतंय का? हे बघा, हे आहे. इकडे बघ ना, इकडे किती छान वाटतं, दिसतंय का?
जॅपनीज.
जॅपनीज वाला ना?
हा.
किती छान वाटतंय ना मयूर, है ना?
हो बरोबर. हम्म.
मला मी दिसेल का पुढचं दाखवतोय, मला दिसू दे.
गोल बघ ना, किती मस्त आहे. झाडं बघ कशी गोल कापले, दिसलं?
हा तर मला पण दिसू दे.
जा ना पुढं.
हे झाड बघ ना मयूर, किती छान दिसतंय हे वालं, है ना?
हा हा, मस्त दिसायला. बघ मम्मी, इकडे बघ मम्मी. बघ आता झाडं बघ ना, कसं असं अर्ध अर्ध शाडू मध्ये आणि अर्ध लाईट, किती मस्त दिसायला ते.
किती मस्त. मला पुढे चलू दे रे.
जा जा ना मग, करते मी.
दिसत पुढचं दाखव.
अगं मम्मी, तुझा खायला तो.
नाही दिसत आहे का मी?
दिसायला सगळं दिसायला, तू पुढं बघ.
सगळं दिसतंय.
हा मग.
हळूहळू चल.
अजून ना.
ए, इकडल्या साईडला. हा, आता आपल्याकडून शेअर कर, आपल्याकडून.
मी करतो सगळं, पुढे जा ना तू.
हा, हो, रामोजी. इकडे तेवढं बघ.
कुठे पप्पा?
अख्खं मस्त व्हिडिओ यायला.
आणि कधी तुम्ही ह्या बागेमध्ये आलाय का?
सेंटरला चल, सेंटरला चल.
हा?
Wow, there is fountain.
Mayur आला पुढे ना माझ्या तू?
हा दे ना मला.
हे बघा इकडं.
बघ किती मस्त रिव्हर आहे, रिव्हर किती मस्त दिसायला.
मला मला
अजून नाश्ता.
त्या पाण्यामध्ये पण किती छान दिसतंय.
इकडे बघ.
तुम्ही ह्या बागेमध्ये कधी आलाय का? आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.
जा ना, एक फोटो काढून काढले तीन चार, चल.
फोटो नको काढू, मी बोललेली सगळं गेलं.
तसंच.
अरे
अरे फोटो काढा.
अरे मम्मी थांबते ना मधून.
असं धरायचं, असं धरायचं, नीट धरायचं.
असं का?
ए बाबा, तिकडे बघ ना.
हे ती झाड किती छान दिसतात.
हा.
आणि तिकडे जाऊया आपण.
आणि हे पु ल देशपांडे ना, पु ल देशपांडे बागेत कोण कोण आले आम्हाला सांगा. आम्ही खूप टाइम आलो.
आणि नक्की सांगा.
कट करू शकतो व्हिडिओ आपण थोडे थोडे.
आरामात. हो हो.
चला. किती अगं तिकडे जायचं ना.
इकडे ये मयूर, इकडे इकडे.
पप्पा इकडे हा व्ह्यू मस्त आहे ना आता.
पाणी किती सुंदर वाटतं, असं नदी असल्यासारखं. होय, उडी मार.
ए भिजली ना. किती मस्त. ए मम्मी,
आता आपण कुठे जातोय? तो काय म्हणते तो त्याला?
फाउंटेन.
फाउंटेन. मग काय झालं?
फाउंटेन नाही का?
अरे मेरे,
नाही जा.
इथं असं धरा, असं चालायचं.
असं.
इथं काय लिहिलंय बघ ना, हिरवळ चालण्यास व बसण्यास सक्त मनाई आहे.
हा, एवढ्या अंतर मग मी आली पाहिजे तिकडे बघ.
ते तिथे
असं धरायचं.
बरं, काय केस दाखवू है ना?
ते बघ ते जॅपनीज वाला.
हो, त्या आंब्याला तर बघ केवढं मोहर आलंय ते. केवढं लागतं त्याला.
मोहर झाला. मम्मी.
इंद्रधनुष्य.
हे कुठला आहे मयूर हे?
ओके, ते इंद्रधनुष्य दिसलं तुम्हाला?
इंद्रधनुष्य पण दिसते पाण्यामध्ये, दिसते का बघा. नाही नाही, बंद झाला, बंद झाला आता थोड्या वेळाने. आणि ही बाग बघायला सगळेजण नक्की या पु ल देशपांडे बाग.
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे. आता आपलं सेल्फी.